प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. निष्ठा म्हणजे काय? निष्ठा कशी असते? निष्ठावंत म्हणजे काय? निष्ठावंत कसा असतो? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असेल तर तुम्ही फक्त रमेश सुदाम जाधव या व्यक्तीकडं पहा. आपोआपच तुम्हाला निष्ठा म्हणजे काय, निष्ठा कशी असते, निष्ठावंत म्हणजे काय, निष्ठावंत कसा असतो या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. होय, रमेश सुदाम जाधव, फक्त 9 अक्षरी नाव, किती साधं आणि सोपं नाव. एरवी ह्या नावाला काही महत्त्व नाही, पण आज हेच नाव निष्ठावंतांच्या दुनियेत अग्रस्थानी आहे, पहिल्या नंबरवर आहे. जणू काही निष्ठेचे दुसरे नाव रमेश सुदाम जाधव झाले असून रमेश सुदाम जाधव यांचे दुसरे नाव निष्ठा असे झाले आहे. इतकं एकरूप. शिवसेनेत अनेक आले आणि अनेक निघून सुद्धा गेले, पण रमेश जाधव मात्र एखाद्या खडकाप्रमाणे आपल्या जागी अविचल राहिले. शिवसेनेप्रती असणारी त्यांची निष्ठा कधी ढळली नाही की गडगडली नाही. इतर ठिकाणाहून त्यांना अनेक प्रकारचे प्रलोभन आले, पण रमेश जाधव त्यांना भीक घालत नव्हते. इतकी ती जाज्वल्य पक्षनिष्ठा. आजच्या काळात दीड दमडीच्या लाभासाठी असंख्य घरभेदी फितूर जन्माला येत असताना रमेश जाधव सारखा स्वाभिमानी आणि इमानदार नेता शिवसेनेला लाभला, हे शिवसेनेचे कुशल कर्म आहे. रमेश जाधव यांच्यासारख्या पक्षनिष्ठ सैनिकांमुळेच शिवसेना श्रीमंत संघटन आहे. रमेश जाधव यांच्यासारख्या इमानदार निष्ठावंत लढवय्यांनी शिवसेना अजूनपर्यंत जिवंत ठेवली. म्हणूनच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून ते उद्धव ठाकरे व्हाया आनंद दिघे यांचे प्रेम आणि मंगल आशीर्वाद हा नेहमी रमेश जाधव यांना मिळाला. असं असलं तरी रमेश जाधव हे नेहमी प्रसिद्धीपासून शेकडो मैल दूर राहिले. आजकाल आपण पाहतो नाक्या नाक्यांवर अनेक हौशे नवशे गवशे स्वतःच्या प्रसिद्धीचे भले मोठे बॅनर लावून शहराच्या सौंदर्याची वाट लावत असताना रमेश जाधव मात्र या सगळ्या फडतूस बॅनरबाजीपासून, बॅनरबाजीच्या भाऊगर्दीपासून दूर आहेत. रमेश जाधव यांना स्वतःच्या कामावर विश्वास असून ही असली फडतूस बॅनरबाजी त्यांना मान्य नाही. कार्य इतकं अफाट करा की तुम्हाला स्वतःच्या प्रसिद्धीसाठी कोणत्याही बॅनरबाजीची आवश्यकता पडणार नाही, असं रमेश जाधव ठणकावून सांगतात. कोण आहे ते रमेश जाधव?
1972च्या दुष्काळात जसे मराठवाडा विदर्भातून लोक पोट भरण्यासाठी मुंबई ठाण्यात आले, तसे सुदाम जाधव यांचे कुटुंबसुद्धा बुलढाणा जिल्ह्यातून आपला बाड विस्तारा घेऊन मुंबई महामाया नगरीला खेटून असलेल्या ठाणे जिल्ह्यात आलं आणि ऐतिहासिक अशा कल्याण नगरीत स्थायिक झालं. सुदाम जाधव यांच्या याच कुटुंबातील रमेश ह्या कर्तबगार मुलानं आपल्या आईवडिलांच्या मदतीसाठी वाटेल ती कष्टाची कामं केली. मुळातच आंबेडकरी समाजात जन्माला आलेल्या रमेश जाधव यांना समाजसेवेचे कोर्स करण्यासाठी कुठं बाहेर जावं लागलं नाही, ते त्यांच्या रक्तातच होतं. धडपड्या स्वभावाचे असणारे रमेश जाधव यांनी स्वतःला समाजसेवेत वाहून घेतलं. आंबेडकरवाद हा मानवतावाद असल्याने समाजसेवा करताना त्यांनी कधी जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही. जो कोणी अडला नडला असेल त्या प्रत्येकाला त्यांनी आपल्या घासातला घास काढून दिला. जनतेची कामं लवकर व्हावी म्हणून आणि बाळासाहेब ठाकरे या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा प्रभाव असल्याने त्यांनी शिवसेना प्रवेश केला. तेव्हापासून ते आज तागायत शिवसेना ही चार अक्षरी नावं त्यांनी प्राणापलीकडं जपून ठेवली. कल्याणमध्ये शिवसेना त्यांनी वाढवली, फुलवली आणि शिवसेनेने सुद्धा त्यांना वाढवलं, फुलवलं. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी अनेक आंदोलनं उभी केली, अनेक प्रश्नांना तोंड फोडले. फेरीवाला असो की रिक्षा ड्रायव्हर असो, सर्वसामान्य जनतेसाठी रमेश जाधव हे नेहमी संघर्षरत राहिले. संघर्ष करणे हा रमेश जाधव यांचा मूळचा पिंड. ह्या संघर्षाच्या माध्यमातून रमेश जाधव यांनी सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून दिला. या संघर्षाचे फलित म्हणजे रमेश जाधव यांनी साध्या शिवसैनिकापासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये नगरसेवक आणि पुढे महापौर पदापर्यंत झेप घेतली. रमेश जाधव यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये महापौर म्हणून केलेलं कार्य आजही जनतेच्या स्मरणात आहे. त्यांचा महापौर पदाचा कार्यकाळ हा अतिशय ऐतिहासिक असाच राहिला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थापन झाल्यापासून कैक नगरसेवक महापौर झाले, पण लोकांच्या लक्षात राहिलं ते फक्त रमेश जाधव यांचं नाव. इतकं अपाट कार्य रमेश जाधव यांनी त्यांच्या महापौर पदाच्या कारकिर्दीत केलं. त्यांच्या कार्याची दखल घेऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांना नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा कल्याण मतदारसंघातून तिकीट दिले होते. त्यावेळी रमेश जाधव प्रचंड चर्चेत आले होते. आज हेच रमेश जाधव पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत.
कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातून रमेश जाधव हे निवडणूक लढणार या चर्चेनं सध्या कल्याणमध्ये जोर पकडला असून रमेश जाधव आमदारकी लढणार केवळ ह्या चर्चेनं अनेक प्रस्थापितांच्या झोपा उडाल्या आहेत. पण खरोखरच रमेश जाधव विधानसभा निवडणूक लढणार आहेत का? रमेश जाधव विधानसभा निवडणूक लढणार हे खरं आहे की निव्वळ अफवा आहे? काय आहे रमेश जाधव यांचा मेगा प्लॅन? आपण हे सगळं जाणून घेऊया खुद्द रमेश जाधव यांच्या तोंडून आपल्या हक्काच्या BHIMPANTHER ह्या क्रांतिवाहिनीवर पुढील भागात. तोवर नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.